नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. हो, तुम्ही तर थंबनेलला पाहिलंच असेल ना, अगदी बरोबर आहे. रव्यामध्ये दही घालून आज आपण अतिशय पौष्टिक असा नाश्ता करणार आहोत. अगदी तुम्ही ह्याच्या अगोदर कधीही न पाहिलेला किंवा कधीच न खाल्लेला आगळा वेगळा नाश्ता आहे, करायला सोपा आहे. व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत मग हा नाश्ता नेमका कसा बनवायचा ते पाहूया.
चला तर
सुरुवातीला आपल्याला एक बाउल घ्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये रवा घ्यायचा आहे. तर रवा इथं बघा आपल्याला बारीकसर असा घ्यायचा आहे. मोठा रवा असेल ना तर तुम्ही एकदा तो मिक्सरला फिरून घ्या, बारीक होईल, मग तो तुम्ही वापरू शकता. 1 कप जर रवा असेल ना तर आपल्याला अर्धा कप इतकं दही घ्यायचं आहे. दही ना जास्त दिवसाचं वापरायचं नाही, नाहीतर ते खूप असं आंबट असतं म्हणून. आता याच्यामध्ये आपण अर्धा कप इतकं पाणी घातलेलं आहे. पाणी एकदम घालायचं नाही, पाण्याचा अंदाज चुकू शकतो. हे बॅटर आपल्याला पातळ नको हवं आहे, जर असं घट्टसर असं आपल्याला हे बॅटर हवं. आता बघा पाणी घालून ना छान असं मिसळून घेतलं. याच्यामध्ये गुठळ्या गाठी राहता कामा नये. आपलं दही आणि रवा जो आहे ना छान असा एकजीव झाला पाहिजे. सुरुवातीला बघा अर्धा कप इतकंच पाणी घालून छान असं मिसळून घेतलं होतं. नंतर पुन्हा अर्धा कप पाणी घेतलं, त्याच्यातलं पाव कप इतकं पाणी घातलेलं आहे आणि पाव कप पाणी बाजूला ठेवलं. छान असं मिसळून घेतलं. बघा छान असं इथं आपलं हे बॅटर तयार झालं. म्हणजे याच्यात गुठळ्या गाठी अजिबात राहिलेलं नाही. आता आपण ह्याच्यावरती झाकण ठेवूयात आणि एक 5 मिनटं आपण भिजायला ठेवूयात, कारण रवा आपला फुलला जाईल ना म्हणून. तोपर्यंत आपल्याला काही भाज्या चिरून घ्यायच्या आहेत. तर बघा एक मध्यम आकाराचा कांदा उभा पातळ चिरला आहे, गाजर खिसून घेतले, सिमला मिरची चिरून घेतले, त्याचबरोबर इथं थोडीशी कांद्याची पात आणि बारीक चिरून कोथिंबीर घेतली. आता या सर्व भाज्या चिरूसपर्यंत ना आपला रवासुद्धा छान असा फुललेला आहे. बघा इथे आता आपल्याला ह्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. नंतर आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत अर्धी वाटी खिसलेलं गाजर. नाही घातला तरीसुद्धा चालेल किंवा तुम्हाला जर आवडत असेल तर घातलात तरीसुद्धा चालेल. थोडेसे पाव चमच इतके चिली फ्लेक्स घातले. मुलं जर तिखट खात नसतील तर नाही घातलात तरीसुद्धा चालेल. थोडंसं पाणी घालून आपल्याला मिसळून घ्यायचं आहे. आपण इथं सोडा इनो कशाचाच वापर आज करणार नाही. सुरुवातीपासून आत्तापर्यंत ना आपण 1 कप रव्यासाठी 0.75 कप इतकं पाणी वापरलेलं आहे, पाव कप पाणी उरलेलं आहे. आता तुम्हाला पाण्याचं प्रमाण हे कमी किंवा अधिक लागू शकतं, कारण दही इथं मी घट्ट वापरलं होतं. तुमचं जर दही थोडंसं पातळ असेल तर तुम्हाला पाणी कमी लागू शकेल, त्याच्यामुळे थोडं थोडं पाणी वापरा. आता बघा इथे एक ग्लास घेतला, त्याच्यामध्ये इथं मी घेतलेली आहे पायपिंग बॅग, ती ग्लासमध्ये ठेवून घेतली आणि आपण तयार केलेलं मिश्रण ह्या पायपिंग बॅगमध्ये घालून घेणार आहोत. आता पायपिंग बॅग जर तुमच्याकडे नसेल तर काय वापरायचं तुम्हाला पुढे सांगतेच. आपलं तयार केलेलं जे मिश्रण होतं ते ह्या पायपिंग बॅगमध्ये घालून घेतलं. पाठीमागे एक गाठ बांधून घ्यायची किंवा रबर लावला तरीसुद्धा चालेल. गाठ अशी मस्त घट्टसर बांधायची. पुढचं टोक आपण कापून घेणार आहोत, पण लगेच कापणार नाही, नंतर कापणार आहोत. आता लगेच ह्याचं पुढचं टोक कापलं तर आपलं मिश्रण तिथून गळलं जाईल, म्हणून नंतरच आपल्याला कापायचं आहे. आता बघा गॅस चालू करून इथं एक तवा ठेवला आहे. तवा आपला गरम झाला की ह्याला आपल्याला सगळीकडून तेल लावून घ्यायचं आहे. नाही लावलं तरीसुद्धा चालेल, पण इथं थोडंसं तेल लावून घेतलं. आता बघा ह्या पायपिंग बॅगच्या पुढचं जे टोक आहे ना ते कैचीने कापून घेतलं. आता ना आपल्याला गरम तव्यावरती हे छोटे छोटे असे डोसे घालून घ्यायचे आहेत. तुम्ही ह्याला मिनी डोसेसुद्धा म्हणू शकता.
जाड घालायचे नाहीत, जरा पातळसरच असे घालून घ्यायचे. तुम्ही आणखीन ह्याच्यापेक्षा जरा मोठे करू शकता, पण जास्तीचे मोठे करायचे नाहीत, असे छोटे छोटेच करायचे. आता जर तुमच्याकडे ही पायपिंग बॅग नसेल तर तुम्हाला काय करायचं आहे, चमच्याने थोडं थोडं मिश्रण घालायचं आहे. म्हणजे एक चमच्यामध्ये एक असा मिनी डोसा असे घालून घ्यायचा आहे. आता इथं चमच्याने मी का वापरलं नाही, असं पायपिंग बॅगमध्ये काय होतं माहिती आहे का, एकदाशी मिश्रण भरून ना असं फटाफट घालायला येतं, म्हणून इथं मी पायपिंग बॅगचा वापर केलेला आहे. चमच्याने घालायचं म्हटलं तर जरा थोडासा वेळ लागतो, म्हणून इथं वापरला नाही, पण तुम्ही वापरू शकता. आता बघा आपली एक बाजू छान अशी भाजली गेली की आपल्याला दुसरी बाजू पलटून तीसुद्धा भाजायची आहे. तुम्ही थोडंसं वरून तेलसुद्धा घालू शकता. आता याला जाळी पडलेली नाही, कारण आपण ह्याच्यामध्ये सोडा इनो वापरलेला नाही म्हणून. आता बघा थोडंसं तेल लावून सुद्धा दोन्ही बाजू छान अशा भाजून घ्यायच्या. आपल्याला ना गॅस हा जरासुद्धा वाढवायचा नाही, मध्यम टू बारीक गॅसवरती हे भाजून घ्यायचे आहेत, कारण ह्याच्यामध्ये रवा वापरल्यामुळे ना कच्चे राहण्याची शक्यता असते, मग कुठेही कच्चा राहायला नको, म्हणून दोन्ही बाजू आपल्याला मध्यम टू बारीक गॅसवरती छान अशा भाजून घ्यायच्या आहेत. बघा अलटी पलटी सतत परतून ह्याला दोन्ही बाजूला छान असा रंग आलेला आहे, तोपर्यंत हे छान असे भाजून घेतलेले आहे. आता हे भाजून झाले की आपल्याला एक एक करून काढायचे आहेत ह्या पद्धतीने. बघा इथं छान असे हे भाजले गेलेत. आता पुन्हा तव्याला तेल थोडंसं लावून घेतलं किंवा नाही लावून घेतलं तरीसुद्धा चालेल. पुन्हा आपल्याला अशा प्रकारे घालून घ्यायचे. पण तोपर्यंत तुम्ही मला सांगा, तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं की नाही? केलं असेल तर ठीक आहे, पण नसेल केलं तर पटकन सबस्क्राईब करा बघू, म्हणजे पुढील असे छान छान व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील. खरं सांगू का, हा नाश्ता बघितल्यावर तुम्ही केल्याशिवाय राहणार नाही, एवढी मी तुम्हाला गॅरंटी देऊन सांगते बरं का. आता बघा बाकीचे सुद्धा सगळे आपले हे भाजून झाले आणि बघू शकता इथे किती मऊसूद सॉफ्ट असा आपला हा नाश्ता तयार झाला. आता तुम्ही असं जरी खाल्लात तरीसुद्धा खायला छान लागतात. तुम्ही एखाद्या सॉससोबत किंवा चटणीसोबत खोबऱ्याच्या खाल्लात तरीसुद्धा छान लागतात. पण आपण अगदी मुलांच्या आवडीचं असं काहीतरी वेगळा नाश्ता करणार आहोत. त्याच्यासाठी काय करायचं आपल्याला, जे आपण मिनी डोसे केले का नाही ते आपल्याला कापून घ्यायचे. तुम्हाला सांगितले होते बघा जाड घालायचे नाहीत, पातळ पातळ, ते ह्यासाठीच आपण असे कापणार आहोत म्हणून. बघा उभ्या लाईन्समध्ये आपल्याला असे एकसारखे सगळे कापून घ्यायचे. तुम्ही ना ह्याच्यापेक्षा छोटंसुद्धा कापू शकता किंवा तुम्हाला कुठला आकार आवडतो तो तुम्ही कापू शकता किंवा नाही कापून घेतलात तरीसुद्धा चालेल. आता आपण सगळे कापून घेतलं ना ते आपण एका डिशमध्ये काढून घेणार आहोत. बघू शकता किती मऊ लुसलुशीत असं झालेलं आहे. आता चला ह्याचं काय आपण करायचं ते पाहूयात. गॅस चालू करून इथं पॅन ठेवला आहे. पॅनमध्ये आपल्याला एक पळी इतकं तेल घालायचं. तेल ना आपलं गरम झालं की ह्याच्यामध्ये अद्रक, लसूण आणि हिरवी मिरची ह्याची पेस्ट केलेली आहे ती घालून घेतली. पण इथं थोडीच घातली, कारण का हा नाश्ता ना मुलं खाणार आहेत म्हणून इथं जरा तिखटचं प्रमाण कमी केलेलं आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखट कमी अधिक करू शकता. नंतर उभा पातळ चिरलेला कांदा घालून घेतला. त्याचबरोबर कांदा आपला हलकासा परतून झाला की आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत सिमला मिरची आणि परतून घेणार आहोत. आता तुम्ही तुमच्या आवडीनुसार भाज्या इथं वापरू शकता, म्हणजेच कोबी वापरू शकता किंवा उकडून मटारसुद्धा ह्याच्यामध्ये घालू शकता. कुठल्या भाज्या आवडतात त्या तुम्ही इथं वापरू शकता.
आता आपली शिमला मिरचीसुद्धा हलकीशी परतून झाली की याच्यामध्ये आपण घालणार आहोत अर्धा चमच इतका पावभाजी मसाला. पावभाजी मसाल्याच्या ऐवजी तुम्ही सांबार मसाला वापरू शकता किंवा घरामध्ये कुठलं तिखट खाताना ते वापरू शकता. नंतर इथं घातलेलं आहे टॅमॅटो सॉस 1 चमचभर इतकं, थोडंसं मीठ घातलेलं आहे कारण मिठाचा वापर आपण अगोदरसुद्धा केलेला आहे. छान असं आता आपण मध्यम गॅसवरती परतून घेणार आहोत. आपल्याला जास्त असं हे शिजवून घ्यायचं नाही, ह्याला छान असा क्रंचीपणा असायला हवा. नंतर आपण मिनी डोसे जे करून ना छान असे कटिंग करून घेतले ते घालून घेतलेत. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर, त्याचबरोबर कांद्याची पात घालून घेतली. आता छान असं आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. आता इथं जे टॅमॅटो सॉस मी वापरलं ना ते अगदी घरी केलेलं आहे. ह्याचा व्हिडिओसुद्धा आपल्या चॅनलवरती अपलोड आहे, तो तुम्ही बघून घरच्या घरी टॅमॅटो सॉससुद्धा करू शकता. बघा छान असं आपल्याला हे परतून घ्यायचं आहे आणि बघा अगदी मुलांच्या आवडीचा असा हा नाश्ता तयार झाला. मुलं मॅगी मागतात, नूडल्स मागतात. बाहेरचे पदार्थ मुलांना खाण्याला देण्याच्या ऐवजी असे वेगवेगळे पदार्थ मुलांना तुम्ही घरच्या घरी करून देऊ शकता. बघा इथं अतिशय पौष्टिक असा आपला हा रव्यापासून नाश्ता तयार झाला. आणि खरं सांगू का, मुलांनी जर हा एकदा तुमचा नाश्ता खाल्ला ना तर मुलं पुन्हा कर म्हटल्याशिवाय राहणार नाही, एवढी मी तुम्हाला गॅरंटी देते. खरंच खायला खूप छान टेस्टी असा लागतो आणि पटकन होणारा नाश्ता आहे. छान असं फ्राय झालं की आपल्याला लगेच गॅस हा बंद करून घ्यायचा आहे. बघा इथं झटपट अगदी रव्यापासून हा आपला नाश्ता तयार झाला. अगदी घरच्या साहित्यात झालेला आहे, तुम्हाला याच्यामध्ये काहीच वापरायचं नाही. सोडा इनो न वापरता आज आपण चटपटीत असा मुलांच्या आवडीचा नाश्ता केलेला आहे. कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ जरा सुद्धा आवडला तर पटकन लाईक ठोका आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेअर करा तुमच्या मित्र मैत्रिणी परिवारामध्ये. मी आशा करते की आजचा व्हिडिओसुद्धा तुम्हाला आवडला असेल. खरंच मी सांगते ना म्हणून थोड्या तरी प्रमाणामध्ये हा नाश्ता करून बघा आणि मग मला कमेंट करून सांगा तुमचा कसा झाला आहे. चला पुन्हा भेटू नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय.